नमस्कार, मी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बॅट या निशाणीवर उभा आहे. बॅट निशाणी ही चौथ्या क्रमांकावर आहे. मला असं वाटतं की जनतेने चौकार मारून मला निवडून द्यावं. त्याचं कारण असं आहे की अकोला शहरामध्ये जो मोठ्या प्रमाणात टॅक्सची वसुली चालू आहे, त्या करवाढ झालेली आहे, पाणीपट्टी वाढलेली आहे आणि एवढंच नाही तर देशात कुठेही नाही अशी स्वाती एजन्सी या अकोल्यामध्ये आलेली आहे आणि त्या स्वाती एजन्सीच्या माध्यमातून हे क वसुली चालू आहे. त्याच पद्धतीनं जुन्या शहराची दुर्दशा एवढी आहे, या ठिकाणी रहदारीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे, ट्रॉफिकचा निर्माण झालेला आहे. या ठिकाणी उड्डाणपुलाची आवश्यकता आहे. या जुन्या शहराला कॅनल रोड जो आहे महत्त्वपूर्ण रस्ता आहे, हा रस्ता झाला पाहिजे, चार पदरी रस्ता झाला पाहिजे. जुन्या शहरामध्ये मला असं वाटतं एकही पार्क नाही आहे, या ठिकाणी पार्क निर्माण झाले पाहिजे, लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजे. या ठिकाणी राजराजेश्वर नगरीमध्ये जवळच मोरणा नदी वाहते. या मोरणा नदीची दुर्दशा एवढी झाली आहे की या नदीच्या माध्यमातून इथं डास निर्मिती होत आहे, लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं असदगड किल्ला जो एक ऐतिहासिक वास्तू आहे, मला असं वाटतं त्या किल्ल्यावर सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे. या ठिकाणी जनप्रतिनिधीचं कुठलंही लक्ष नाही आहे. बेरोजगारीचा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. या ठिकाणी अतिक्रमणाचा प्रश्न आहे. या ठिकाणी एम I D सीमध्ये उद्योग आणण्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे. एवढी मोठी पाणीपट्टी देऊनसुद्धा रोज नळाला पाणी येत नाही आहे. या ठिकाणी महिलां सक्षीमन सक्षमीकरणासाठी मला वाटतं मला वाटते बाजारपेठ निर्माण झाली पाहिजे, दिव्यांगासाठी बाजारपेठ निर्माण झाली पाहिजे. आज जे व्यापारी आपले मोठमोठी करोडो रुपयाची दुकानं लावून बसलेले आहे त्यांना त्यांचं दुकान चालवणं मुश्किल झालेलं आहे. आज त्या ठिकाणी जे फेरीवाले आहेत किंवा अतिक्रमणधारी आहे, अतिक्रमणधारकांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, त्यांना हक्काचा मजुरी मिळाली पाहिजे, त्यांचंही पोट भरलं पाहिजे. त्यासाठी मोरणा नदीचं पात्र मोठं आहे. मला असं वाटतं त्या ठिकाणी चौपाटीचं निर्माण कार्य करून सर्व फेरीवाल्यांना त्या ठिकाणी बसवलं पाहिजे. त्या ठिकाणी शहर सौंदर्यीकरण होईल, नदीचं सौंदर्यीकरण होईल आणि रोजगार बेरोजगारांना रोजगारसुद्धा मला असं वाटतं मिळेल. या ठिकाणी दोन मिलं होती, सुतगिरणी होती, हे पूर्ण लयास गेलेली आहे. या ठिकाणी कुठल्याही फॅक्टरी रोजगाराची निर्मिती झालेली नाही आहे. या एम I D सीमध्ये मोठमोठे उद्योग आले पाहिजे. शिकलेल्या मुलांसाठी आय टीच्या धर्तीवर एक उद्योजकता या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. सर्वांना आपल्या कौशल्याच्या धर्तीवर या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, परंतु तसं आज मला वाटतं कुठेही होत नाही आहे. या ठिकाणी ठिकठिकाणी रस्त्यावर खुले मांस विक्री होत आहे, त्या ठिकाणी कुठलाही निर्बंध नाही आहे. आज कोणी खरेदी करायला गेलं तर त्याच्या गाड्या टोईंग पथक उचलून नेतं. मला असं वाटतं की हे गाव टोईंग मुक्त झालं पाहिजे, हे गाव अतिक्रमण मुक्त झालं पाहिजे, हे गाव धूळमुक्त झालं पाहिजे आणि अकोला हे तंटामुक्त झालं पाहिजे. अकोल्यामध्ये ज्या पद्धतीनं भांडणे तंटे होतात आणि त्याचा प्रतिसाद मला वाटतं नागरिकांना भोगावा लागतो. मला असं वाटतं की जर या ठिकाणचं अतिक्रमण जा जर हटलं तर भांडणं होणार नाहीत आणि लोकांना मोकळा श्वास घेता येईल. मी कुठल्या जातीच्या, पंथाच्या, वंशाच्या विरोधात नाही आहे. मला असं वाटतं की मी सर्व समावेशक, सर्व मतदारांचा उमेदवार आहे. मला जनतेनं उभं केलेलं आहे. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेली तीस वर्षापासून मराठी माणसाला या अकोला पश्चिम विधानसभामध्ये न्याय मिळाला नाही. मी मराठी भाषिकांचा उमेदवार आहे. मला सर्व समाजाचं सहकार्य आहे. आज या सर्व समाजाच्या भरोशावर मी निश्चितच या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि या ठिकाणी ज्या मराठी, हिंदी, उर्दू शाळा बंद पडलेल्या आहे, ओस पडलेल्या आहे, त्या शाळेचं निर्माण कार्य करून गरिबाचा मुलगा त्या ठिकाणी शिकला पाहिजे, शिकून मोठा झाला पाहिजे. मला असं वाटते असं कुठलंही कार्य होत नाही आहे. यासाठी जबाबदार कोण आहे? तीस वर्षापासून या ठिकाणी कोण आहे? आज निवडणुका आल्या की जातीभेद निर्माण करायचा आणि निवडून यायचं आणि पाच वर्ष नागरिकांच्या तोंडाला पास पाने पुसण्याचं कार्य जनप्रतिनिधींनी केलं आहे. मला असं वाटतं की हा मतदारांचा अपमान आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाने तिकीटं दिलेली आहे त्या उमेदवाराला मला वाटतं की नागरिकांची नापसंती होती, तरी ज्या पद्धतीनं उमेदवारी दिली त्या पद्धतीनं आपण समजू शकतो की भारतीय जनता पक्ष कुठला विचार करत आहे. या ठिकाणी सक्षम उमेदवार असताना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व दिलं गेलं नाही. त्यामुळे आज लोकांचा पर्याय म्हणून, जनतेचा पर्याय म्हणून या शहर विकासासाठी डॉक्टर अशोक ओरंबे, मराठी माणूस, मराठी बाणा अबाधित राखण्यासाठी, या शहराचं संरक्षण करण्यासाठी मी उभा आहे. मला जनतेनं भरभरून प्रतिसाद द्यावा आणि येणाऱ्या वीस तारखेला मला प्रचंड मतांनी निवडून द्यावं. या ठिकाणी महिला सुरक्षित नाही आहे, या ठिकाणी व्यापारी सुरक्षित नाही आहे. या सुरक्षेसाठी या पोलीस आयुक्तालय या ठिकाणी तातडीनं होणं गरजेचं आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होऊन जवळपास सात वर्ष झाली आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पूर्णपणे सुरू झालं नाही आहे. या ठिकाणी सांस्कृतिक भवन सात वर्ष झालं निर्माण झालं आहे, परंतु सांस्कृतिक भवनाचे दारं खिडक्या लोक चोरून नेत आहे. मला असं वाटतं की अकोल्याच्या रुग्णाला अकोल्यामध्ये त्याचा इलाज झाला पाहिजे, त्याला औषधी सुविधा मिळाल्या पाहिजे आणि महानगरपालिका हद्दीमध्ये प्रत्येक मोहल्ला दवाखाना, दिल्लीच्या धर्तीवर मोहल्ले दवाखाने सुरू झाले पाहिजे, गरिबांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि व्यापाऱ्यांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे, मतदारांना रस्त्यानं मोकळं चालता आलं पाहिजे. मला हे गाव या समस्यापासून समस्यापासून दूर करायचं आहे, या समस्या मुक्त करायच्या आहे. आज मी जनतेचा जनप्रतिनिधी म्हणून या निवडणुकीमध्ये उभा आहे. मला जनतेनं आशीर्वाद द्यावे आणि मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये या शहराचा कायापालट करण्याशिवाय राहणार नाही, अशी मी नागरिकांना विनंती करतो. माझा एकच बाणा आहे, मराठी बाणा, मराठी भाषिक, मराठी माणूस जगला पाहिजे, या ठिकाणी त्याचा व्यवसाय चालला पाहिजे आणि मराठी भाषिकासोबत हिंदी भाषिक असेल, बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ईसाई असेल, सर्व समाजाचं प्रतिनिधित्व करणारा मला असं वाटतं की एकमेव मी डॉक्टर अशोक ओळंबे म्हणून उमेदवार आपल्यासमोर उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.